हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, पुदिन्याच्या हिरव्यागार आणि स्वादिष्ट चटणीसोबत भोजनाचा आस्वाद घ्यायला सर्वांनाच आवडते. पुदिना चटणी, कोशिंबीर, भजी किंवा एखाद्या पेयाची चव वाढवण्यासाठी पुदिन्याचा वापर केला जातो. पदार्थाची चव वाढवण्यासोबतच पुदिनामुळे आपली पचनक्रिया सुरळीत राहते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुदिना खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला कोणते लाभ होतात ते समजून सांगणार आहे. त्याचबरोबर अतिप्रमाणात पुदिना खाल्ल्यामुळे आपल्या शरीरावर त्याचे कोणते दुष्परिणाम होऊ शकतात ते सुद्धा समजून सांगणार आहे. म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पुदिना खाण्याचा पहिला फायदा आहे यकृत निरोगी ठेवण्यासाठी मदत होते. आपल्याला होणारे बरेचसे आजार कोणत्या ना कोणत्या स्वरूपात यकृताशी जोडलेले असतात, कारण पचनक्रियेमध्ये यकृताची महत्त्वपूर्ण भूमिका असते. तसेच शरीराला आवश्यक ऊर्जा देण्याची जबाबदारी सुद्धा यकृताची असते. यकृताची कार्य करण्याची गती मंदावल्यास तुमचीही काम करण्याची गती आपोआपच कमी होते. म्हणजे स्वतःला सक्रिय ठेवण्यासाठी तुमचे यकृत देखील सक्रिय असणे गरजेचे आहे. यासाठी नियमित पुदिन्याचे सेवन करावे. पुदिन्याची चार ते पाच पाने तुम्ही चावून देखील खाऊ शकता. पुदिना खाण्याचा दुसरा फायदा आहे डोकेदुखी बरी होते. पुदिन्यामध्ये मेंथॉल असते, जे स्नायूंना आराम देण्यास आणि वेदना कमी करण्यास मदत करते. डोक्यावर पुदिन्याचा रस लावल्यास डोकेदुखीपासून आराम मिळतो. याशिवाय पुदिना तेल सुद्धा डोकेदुखी कमी करण्यास प्रभावी आहे. पुदिना खाण्याचा तिसरा फायदा आहे आपण तणाव आणि नैराश्य मुक्त होतो. पुदिना अरोमा थेरपीमध्ये वापरली जाणारी औषधी वनस्पती आहे. पुदिना शरीर आणि मन ताजेतवाने करू शकतो. पुदिन्याने ॲप्टोजेनिक क्रिया रक्तातील कार्टिसोलच्या पातळीवर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. चौथा फायदा आहे स्मरणशक्ती वाढते. पुदिन्यातील औषधी गुणधर्म आपली स्मरणशक्ती वाढवण्याचे कार्य करतात. पुदिन्यातील पोषक घटक आपल्या मेंदूची आकलनशक्तीही वाढवण्यास मदत करतात. यामुळे आसपास घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीबाबत आपल्यामध्ये शारीरिक तसेच मानसिकरित्या सतर्कता वाढते. नियमित पुदिन्याचे सेवन करणारी लोक इतरांच्या तुलनेत जास्त सक्रिय असतात. पाचवा फायदा आहे पुदिना वजन कमी करण्यासाठी लाभदायक आहे. फिट राहण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी हल्ली प्रत्येक जण वेगवेगळे उपाय करत असतात, पण तरीही काही जणांचे वजन नियंत्रणामध्ये राहत नाही. वजन कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये पुदिन्याच्या पानांचा समावेश करू शकता. पुदिन्याची चटणी, पुदिनायुक्त ताक, कोशिंबिरीमध्ये पुदिना मिक्स करून तुम्ही त्याचे सेवन करू शकता. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहण्यास नक्कीच मदत मिळेल. शरीरामध्ये ऊर्जा देखील टिकून राहील. सहावा फायदा आहे श्वसनासंबंधीचे आजार दूर होतात.
पुदिन्यातील औषधी गुणधर्म दम्याच्या रुग्णांसाठी अतिशय लाभदायक असल्याचे म्हटले जाते. धूळ, माती, अन्य गोष्टींपासून ॲलर्जी असणाऱ्यांनी पुदिन्याचा अर्क किंवा स्वयंपाकामध्ये पुदिन्याचा समावेश केल्यास त्यांना भरपूर फायदे मिळतील. सातवा आहे, तोंडाला दुर्गंध येण्याची समस्या दूर होते. तोंड, दात योग्य पद्धतीने स्वच्छ केल्यानंतरही काही जण तोंडाला येणाऱ्या दुर्गंधाच्या समस्येने त्रस्त असतात. ही समस्या दात किंवा तोंडाच्या अस्वच्छतेमुळे नव्हे तर पोटाच्या समस्येमुळे उद्भवते. पचन प्रक्रियेशी संबंधित त्रासामुळे शौचास न होणे, बद्धकोष्ठता किंवा आतड्यांमध्ये एखाद्या प्रकारचा संसर्ग झाल्यास काही जणांच्या तोंडाला दुर्गंध येऊ शकतो. झोपेतून उठल्यानंतर किंवा खूप वेळ न खाल्ल्यास तोंडाला वास येतो. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही पुदिना खाऊ शकता. आठवा फायदा आहे, चेहऱ्यावरील मुरुम कमी होतात. पुदिनामुळे तुम्हाला आरोग्यवर्धक तसेच सौंदर्यवर्धक लाभ होतात. चेहऱ्यावरची मुरुम, त्यांचे डाग किंवा चेहऱ्यावरील काळपटपणा कमी करायचा असेल तर पुदिन्याचा वापर करा. पुदिन्यातील औषधी गुणधर्मामुळे सौंदर्य खुलण्यास मदत मिळते. पिंपल, व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्समुळे तुम्ही त्रस्त असाल तर पुदिन्यांच्या पानांचा लेप तयार करा आणि चेहऱ्याला लावा. सोबत स्वयंपाकामध्येही पुदिन्याचा वापर करा. नववा फायदा आहे, मधुमेह कमी करण्यास मदत होते. मधुमेहाच्या उपचारात पुदिना आणि त्याच्या पानांचा वापर केला जातो. पुदिन्यांच्या पानांमध्ये आढळणारे फ्लेवोनाइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतात. या व्यतिरिक्त ते इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यास मदत करू शकतात, जे मधुमेहासाठी महत्त्वाचे आहे. दहावा आणि शेवटचा फायदा आहे, वेदना कमी करण्यास मदत करते. पुदिना नॅचरल पेन किलर प्रमाणे कार्य करते. म्हणूनच काही आयुर्वेदिक औषधांमध्ये पुदिन्याच्या अर्काचा वापर केला जातो. पुदिन्यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. जळजळ होणे, त्वचेला खाज सुटणे इत्यादी समस्या सुद्धा दूर होतात. पुदिन्यातील पोषक तत्वांमुळे एखाद्या वेदनेपासून आपल्याला आराम मिळतो. फ्रेंड्स, मी तुम्हाला पुदिना खाण्याचे काही फायदे समजून सांगितलेले आहेत. आता मी तुम्हाला पुदिना खाण्याचे काही तोटे समजून सांगते. अतिप्रमाणात पुदिन्याचे सेवन केल्यामुळे काही लोकांना ॲलर्जी होऊ शकते. पुदिन्याचे अतिसेवन केल्यामुळे काही लोकांना उलट्यांचा किंवा जुलाबाचा त्रास होऊ शकतो. गर्भवती महिलांनी पुदिन्याचे अतिसेवन करणे टाळावे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.